पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
कळंबोली रोडपाली गणेश विसर्जन 2024 उत्साहात संपन्न. ज्या क्षणाची मराठी माणूस आतुरतेने वर्षभर वाट पाहतो तो सण म्हणजे आपला गणेशोत्सव. या सणासाठी मराठी माणूस वर्षभर झटत असतो. प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण संकल्पना राबवून हा सण सर्व घरातील लोक आपापल्या क्षमतेने साजरा करत असतात. हा सण मांगल्याचा, आनंदाचा, भक्तीचा आणि श्रद्धेचा आहे. काही जण 1.5 दिवस, 5 दिवस आणि 10 दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत हा सण साजरा करतात. 10 दिवसांच्या गणपतीचे सार्वजनिक प्रमाण हे महाराष्ट्रात जास्त असते. गणपतीचे आगमन जसे मोठ्या भक्तिभावाने केले जाते, तसेच गणेश विसर्जन हा त्यातला परमोच्च बिंदू असतो. प्रत्येक शहरात 10 दिवसांच्या गणरायाच्या मिरवणुकीचा उत्साह फार दांडगा असून प्रत्येकाच्या मनात एक संचार भरलेला असतो. पुणे, मुंबई, नवी मुंबई, कोल्हापूर, नागपूर असे अनेक मोठी शहरे आहेत. त्यात 24 तास ते 26 तास मिरवणुका या सुरू असतात. त्याचप्रमाणे कळंबोली रोडपाली येथेही घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव 2024 अतिशय उत्साहात साजरा झाला. शहरातील अनेक भागातील गणेशोत्सव मंडळ आपापल्या बाप्पांना घेऊन ढोल ताशाच्या गजरात बाजारपेठेतील रस्त्यावरून तलावपाळीच्या दिशेने येत असताना सारे वातावरण कसे भक्तिमय झाले होते. या गणेशोत्सवासाठी पनवेल महानगरपालिकेने फार मोठ्या प्रमाणात व्यवस्थापन केले होते. त्यामुळे शिस्तबद्ध पद्धतीने सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन पार पडले. तलावाच्या आत स्वयंसेवकाशिवाय कोणालाही जाण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे एखादी दुर्घटना होऊ नये याचे काटेकोर पालन येथील पोलीस व्यवस्थापन यांनी केले. 5 फुटाच्या वरती असणाऱ्या मूर्तींचे विसर्जन व्हावे म्हणून स्पेशल क्रेनची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे शाडूच्या मूर्ती असलेल्या गणपतींना पनवेल महानगरपालिकेकडून प्रदूषणमुक्त पर्यावरण प्रमाणपत्र देण्यात आले. उभारलेल्या स्टेजवरती अनेक मान्यवर उपस्थित राहून सर्व भाविकांना प्रोत्साहन देत होते. अशातले पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय श्री सतीश पाटील साहेब यांनी सुद्धा येथे भेट दिली. त्यांचे मार्गदर्शन सर्व भाविकांना मिळाले. सरतेशेवटी त्यांनी पनवेल महानगरपालिकेचे आणि पोलीस बंधू भगिनींचे आभार मानले. अशा रीतीने 10 दिवसांचे गणेश विसर्जन कळंबोली येथे सगळ्या भाविकांच्या उत्साहात पार पडले. Nilima Chinche, bureau report, Maharashtra superfast news, Kalamboli, Panvel.
नमस्कार, गणपतीच्या शुभेच्छा. आज अनंत चतुर्थीच्या गणपती विसर्जनाच्या निमित्ताने आम्ही आणि कार्लेकर साहेब, अधिकारी लोक सगळे महापालिकेचे उपलब्ध आहेत आणि यावेळी महापालिकेने अशी उत्तम आरोग्य व्यवस्था, त्यांची सिक्युरिटी व्यवस्था, विसर्जन व्यवस्था एकदम चांगल्या प्रकारे केलेली आहे. पोलिसांची पण इथं राजेंद्र कदम साहेब आहेत, त्यांची सुद्धा सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित ठेवलेली आहे. ट्रॅफिकचे आहेत, त्यांची पण सुरक्षा व्यवस्था चांगली ठेवलेली आहे. मी सगळ्या या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना, उपायुक्त साहेब, आयुक्त साहेब यांना मी धन्यवाद देतो, चांगल्या रीतीने विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे म्हणून.